चला तर मग मंडळी, नवीन वर्ष सुरू होते. जुन्या आठवणी, जुने दुःख मागे टाकून नवीन वर्षाची सुरुवात करूया घरच्या घरी काहीतरी गोड आनंदाने. मी एक कप मैदा घेतलेला आहे. मैदा वापरताना नेहमी पॉकेटचा मैदा वापरावा. मी मैदा मोजलेला कप एकशे पन्नास मिलीचा आहे. त्यासोबतच मी पिठी साखर वापरलेली आहे एक कप. पिठी साखर ऐंशी मिली इतका कप वापरलेला आहे. कोको पावडर मी छोट्या कपने हाफ कप वापरलेली आहे. साठ मिलीचा कप आहे. One half tablespoon baking powder वापरलेले आहे, म्हणजेच एक छोटा चम्मच. आणि baking soda one four tablespoons वापरलेला आहे, म्हणजेच अर्धा चम्मच वापरलेला आहे. ही सर्व सामग्री मोजून घेतल्यामुळे cake छान फुलतो. त्यासोबत विनेगर आणि व्हॅनिला इसेन्स पण वापरलेले आहेत. इकोबेकचा पेपर किंवा बटर पेपर नसल्यामुळे मी साधा पेपर घेतलेला आहे. त्यासोबतच कट करण्यासाठी एक कैची वापरलेली आहे आणि साधा कुकरचा डब्बा घेतलेला आहे. आता सर्व पेपर छान असा मोजून घेऊ. आपल्याला कसा कट करायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण छान पेपर कट करणे. चौकोनी मोड पाडल्यावर छान कट केल्यानंतर असा गोलसर तयार होणार. साधा सोपा cake आहे, पण तुम्हाला सोप्या पद्धतीने समजावून सांगत आहे. या ठिकाणी कुकरच्या डब्याला सर्व चारी बाजूने तेल लावून घेतलेले आहे. कुकरमध्ये कापून ठेवलेला पेपर टाकून वरतून छान प्रकारे तेल लावून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून cake चिपकणार नाही. सबस्क्राईब करायला कंजूशी करू नका बरं मंडळी. एक मी या ठिकाणी छोटं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मोजून ठेवलेला मैदा घेतलेला आहे आणि त्यासोबतच पिठी साखर आणि कोको पावडर पण घेतलेली आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा सर्व टाकून छान प्रकारे चाळून घेऊ. चाळून घेतल्यामुळे कोणत्याही प्रकारचे गाठी पडणार नाही आणि cake सॉफ्ट होणार. सर्व मिश्रण चाळणे गरजेचे आहे. या प्रकारे केकचे प्रीमिक्स तयार. हे सर्व चाळलेले मिश्रण एकजीव करून घेऊ. आनंद साजरा करायला खूप सारा पैसा खर्च करण्याची गरज नाही. छोट्या गोष्टीतही आनंद साजरा करता येतो मंडळी. ज्याप्रमाणे आपले घरचे मंडळी सुखदुःखात साथ देतात, त्याचप्रमाणे जुनं वर्ष दुःख घेऊन जावो आणि नवीन वर्ष आनंद देवो हीच प्रार्थना. सर्व प्रीमिक्स मी कपाने मोजून घेतले. दोनशे पन्नास एमचा कप आहे. सोबतच छोटा हाफ कप मी तेल वापरलेले आहे. तेल मी या ठिकाणी मोठे दोन चम्मच वापरलेले आहे. दूध मी या ठिकाणी एकशे पन्नास मिलीलिटर वापरलेले आहे, म्हणजेच एक कप इतके वापरलेले आहे. एक कप दूध तेलामध्ये टाकून छान फिरवून घ्यावे. तेल आणि दूध एकत्र मिक्स झाले पाहिजे म्हणून छान असे एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यावे. या ठिकाणी मी दोनशे पन्नास मिली इतकं आत्ता बनवलेलं प्रीमिक्स वापरलेलं आहे. छान प्रीमिक्स टाकून एकजीव फिरवून घ्यावे. एकाच डायरेक्शनमध्ये फिरवणे गरजेचे आहे. छान सर्व गाठी काढून हलक्या हाताने फिरवणे. हलक्या हाताने फिरवल्यामुळे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचं काम हळूहळू होणार. या ठिकाणी मी गॅस पेटवलेला. गॅसवर कढई ठेवून प्रीहीट होऊ द्यावी.
पाच मिनिटांसाठी. आता आपण तयार केलेले बॅटर बघू. बॅटर जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, असं रिबन कन्सिस्टन्सीमध्ये असावं. आता त्यामध्ये व्हॅनिला इसेन्सचे पाच सहा थेंब टाकून छान असे एकदा एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घेऊ. आणि त्यासोबतच एक झाकण इतके व्हिनेगर वापरलेले आहे, तुम्ही बघू शकता मंडळी. व्हिनेगर टाकल्यानंतर केकचे बॅटर थोडे फुलते. cake फुलल्यामुळे थोडा कलर बदलतो. या ठिकाणी सर्व मिश्रण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. एक छोटा कपडा घेऊ, कपड्यावर कुकरचं भांडं ठेवू आणि या प्रकारे टॅप टॅप करून घेऊ. केकचे बॅटर एका चमच्याने गोलसर फिरवून घेऊ. कढई प्रीहीट झालेली आहे, त्यामध्ये एक छोटी रिंग ठेवलेली आहे आणि कुकरचा डबा वरतून ठेवलेला आहे. cake बेक करण्यासाठी जाड बुडाचीच कढई वापरावी किंवा जाड बुडाचं कोणतंही भांडं चालेल. एका ताटाच्या साहाय्याने छान प्रकारे झाकून घेऊ. cake बेक होण्यासाठी कमी पॉवरवर पंचवीस ते तीस मिनिटे लागेल, म्हणजे अर्ध्या तासापर्यंत cake खोलून बघणे गरजेचे नाही. अर्ध्या तासानेच cake खोलून बघावा, नाहीतर cake अर्धा कच्चा राहू शकतो. cake छान फुललेला आहे. चाकू क्लीन बाहेर आलेला आहे. केकला अर्धा तास छान थंड होऊ द्यावे. घाई गडबड केली तर cake तुटू शकतो. नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. आनंदाने सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.